प्रतापगड येथे सोपान दामाजी गणवीर स्मृती प्रतिष्ठान प्रतापगडच्या सौजन्याने गोठणगाव व किशोरी जिल्हा परिषद क्षेत्र चषक भव्य क्लोज कबड्डी स्पर्धेचे आयोजन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अर्जुनी मोरगाव तालुका प्रतिनिधी लक्ष्मीकांत हटवार यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तीर्थक्षेत्र व धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या हिंदू मुस्लिम दोन्ही धर्माचे एकमेव धार्मिक व तीर्थक्षेत्र स्थान प्रतापगड येथे सोपान दामाजी गणवीर स्मृती प्रतिष्ठान प्रतापगडच्या सौजन्याने गोठणगाव व किशोरी जिल्हा परिषद क्षेत्राच्या युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी व ग्रामीण भागातील युवकांच्या अंगी असलेल्या शारीरिक कला, खेळ व कौशल्य यांना पारंगत ठेवण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजक माननीय यशवंत सोपान गणवीर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य गोंदिया यांच्या मनामध्ये रुजलेल्या विचारांना चालना देऊन दिनांक 8 ते नोव्हेंबरपर्यंत 4 दिवसीय भव्य क्लोज कबड्डी स्पर्धेचे दिवस व रात्रकालीन आयोजन करण्यात आले. शारीरिकदृष्ट्या प्रबळ व अंगीकृत कौशल्य दर्शवण्यासाठी गोठणगाव व किशोरी जिल्हा परिषद क्षेत्रातील युवकांना जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी यशवंत सोपान गणवीर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य गोंदिया व मित्रपरिवार सर्व युवकांना आवाहन व आमंत्रित करीत आहेत. दिनांक 8 नोव्हेंबर 2025ला कार्यक्रमाचे उद्घाटक सौ आम्रपालीताई डोंगरवार, सभापती, पंचायत समिती अर्जुनी मोरगाव, अध्यक्ष इंजी यशवंत गणवीर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, दीपप्रज्वलन श्रीकांतजी घाटबांधे, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया व इतर मान्यवर यांच्या विशेष प्रमुख उपस्थितीत शांतीचे प्रतीक भगवान गौतम बुद्ध व स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून व क्रीडा क्षेत्राचे फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच यशवंत गणवीर, जिल्हा परिषद सदस्य व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष गोंदिया यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून दिनांक 11 नोव्हेंबर 2025ला सकाळी 11 वाजता आरोग्य शिबिराचे आयोजन बौद्ध विहाराचे भव्य परिसरात मौजा प्रतापगड येथे करण्यात आले. मोफत उपचार व मोफत औषधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया यांच्या सौजन्याने नाक, कान व घसा तज्ज्ञ, ऑर्थोपेडिक तज्ज्ञ, जनरल सर्जन तज्ज्ञ, दंतचिकित्सक, बालरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ तसेच आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड बनविण्याचे उपक्रम आयोजित केले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी आमंत्रित करीत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.